मुख्यमंत्री शिंदेंनी दिलेला शब्द पूर्ण केला, संधीचं सोनं करण्याची जबाबदारी माझी. कोल्हापुरात जंगी स्वागत होताच मंत्री प्रकाश आबिटकरांची पहिली प्रतिक्रिया. कोल्हापूर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूर जिल्ह्यातून मंत्री हसन मुश्रीफ आणि मंत्री प्रकाश आबिटकर यांना संधी मिळाल्यानंतर आज पहिल्यांदाच ते कोल्हापुरात दाखल झाले. कोल्हापुरात आल्यानंतर त्यांनी एकत्रपणे करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री प्रकाश आबिटकर यांनी तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलेला शब्द पूर्ण केल्याचं सांगत आभार मानले. मला चांगली संधी मिळाली आहे, या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी माझी असल्याचं त्यांनी सांगितले. ते म्हणाले की eknathshinde यांच्या आशीर्वादामुळे शिवसेनेला कोल्हापुरात पहिल्यांदाच मंत्रिपद मिळाले. सहा आमदार असताना देखील कोल्हापूरला मंत्रिपद मिळालं नसल्याची खंत मंत्री आबिटकर यांनी व्यक्त केली. मात्र मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. त्यांनी सांगितलं की कोल्हापूरकरांनी शिवसेनेला भरभरून प्रेम दिलंय. सहा आमदार आणि दोन खासदार दिले, त्या तुलनेनं कोल्हापूरला शिवसेनेनं काहीच दिलेलं नाही. मात्र eknathshinde यांनी कोल्हापूरला मंत्रिपद दिलं, त्यामुळे कोल्हापुरातील शिवसैनिकांना अधिक बळ मिळणार आहे. दरम्यान काळम्मावाडी धरण संदर्भात काम करण्यासाठी टेंडर फायनल झालं असल्याचं आबिटकर यांनी सांगितलंय. काही त्रुटी आहेत, त्या आज अधिकाऱ्यांना भेटून पूर्ण केल्या जातील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. धरणाची गळती काढण्याचं काम जलद गतीनं केलं जाईल, त्याची जबाबदारी मंत्री म्हणून आमची असेल. पालकमंत्रीबाबत बोलताना पक्षाचे तीनही नेते जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असंही आबिटकर यांनी म्हटलेलं आहे.
मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आपल्याला या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला शिवसेनेचं पहिल्यांदा मंत्रिपद मिळते. विशेषतः यापूर्वी अनेक अनेक वेळेला सहा आमदार होते, त्यावेळेलाही मिळालं नाही, मागच्या वेळेलाही मिळालं नाही, परंतु पहिल्यांदा कोल्हापूरला शिवसेनेला संधी मिळते. त्यामुळे निश्चितपणानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं, महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं, सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो.
बॅकलॉग बॅकलॉग भरून काढला असं म्हणायचं का?
ग्रामीण भागाला पहिल्यांदा मंत्रीपद मिळालेलं आहे, बॅकलॉग भरून काढला आहे, कारण ग्रामीण भागातून तुम्ही आलेला आहात, तुम्हाला आश्वासन दिलं होतं, आश्वासनाची पूर्ती झालेली आहे.
कारण गारगोटीत येऊन आश्वासन दिलं होतं.
निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न अत्यंत जबाबदारीने आपण करू.
शिवसेना यापूर्वी देखील बालेकिल्ला या ठिकाणी कोल्हापूर बालेकिल्ला राहिला होता, मात्र त्या ठिकाणी मंत्रीपद कधीच मिळालं नाही. मात्र ही जी पहिल्यांदाच शिंदे यांनी मंत्रीपद या ठिकाणी शिवसेनेला दिली, जी चूक ठाकरेंनी केली होती ती या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न केला असं वाटतं.
यापूर्वी सुद्धा शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यानं भरभरून दिलं. सहा आमदार आणि दोन खासदार देण्याचं महत्वपूर्ण काम महाराष्ट्रात सर्वाधिक जर कोणी केलं असेल तर ते कोल्हापूर जिल्ह्याने, परंतु त्या तुलनेनं या सगळ्या कामाची योग्य मूल्यमापन झाले नव्हतं. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलेल्या या संधीमुळे निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेला अधिक भक्कम करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन संधी प्राप्त झाली.
साहेब, तुमच्याच मतदारसंघामध्ये काळम्मावाडी धरण येते, त्या धरणाची आता पाहणी तुम्ही करणार का? मंत्री सुद्धा झालेले आहेत, ताकद वापरून ती गळती काढणार आहेत का?
काळामवाडीच्या गळती संदर्भातलं टेंडर फायनल झालेलं आहे, त्याचं काम सुरू होईल. ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी तात्काळ पूर्ण करण्याबद्दल आताच सन्माननीय मुश्रीफ साहेबांनी आम्ही त्या म्हेत्रेंशी बोललेलो आहे. आजचा हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ताबडतोब त्याच्याबद्दल योग्य त्या उपाययोजना केल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांना त्रास होणार नाही आणि धरणाची गळतीचं जे काही टेंडर निघालं त्याचं काम गतिमान पद्धतीनं पूर्ण करण्याची आधीशी अधिक जबाबदारीने काम करण्याची जबाबदारी आपण घेतो.
अ, तुमचं याकडे कसं लक्ष असणार आहे? कारण आपण पाहिलं की तुमच्या भागातून गोव्याला जोडणारा रस्ता आहे, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ते सर्व जोडले जातील का?
शिवडाव.
या मंत्रिपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नांना अधिक गती देता येईल. यापूर्वी सुद्धा या सगळ्या कामासाठी आमदार म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण प्रयत्न करत होतो, परंतु मंत्रिपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या कामाला अधिक गतिमानता देता येईल.
हॅलो, सुरक्षा रक्षक प्रवीण पाटील मध्ये दादा.
साहेब, आपण तरुण तरुण नेते आणि या
पालकमंत्री कोण होणार आता?
पुन्हा आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
ठिकाणी मंत्री म्हणून आपल्याकडे आता बघितलं जाते, अनेकांच्या अपेक्षा देखील आपल्याकडून आहेत. मंत्री म्हणून कोल्हापूर जिल्ह्यासाठी आता नवीन एखादा प्रोजेक्ट आणायचा असेल डोक्यात तर तो नेमका आता काय असणार आहे? तुमचं विजन आता कोल्हापूरसाठी काय?
आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे सांगितलं, आजच आम्ही अंबाबाईला नमस्कार करायला आलोय. यानंतर कोल्हापूरच्या विकासासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने जे काम करायला पाहिजे ते करण्याचा आपण सर्वांना घेऊन काम करू.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.